नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 2025मध्ये येणाऱ्या आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्येची थोडक्यात माहिती, शुभमुहूर्त, तिथी, पूजेची पद्धती आणि दिव्यांची पूजा कशी करावी. आषाढ महिन्यात अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसपूर्वी ही अमावस्या साजरी केल्या जाते. महाराष्ट्रात ही गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखल्या जाते. हिंदू धर्मात अमावस्येला फार महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केल्या जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व अधिकच आहे. आषाढ अमावस्येला दीप अमावस्या असे देखील म्हणले जाते, कारण ही चातुर्मासातील पहिली अमावस्या तिथी आहे. यानंतर श्रावण महिना सुरू होतोय. यंदा दीप अमावस्या 24 जुलैला असणार आहे. तिथी श्रावण अमावस्या प्रारंभ 24 जुलै गुरुवारी सकाळी 7:28 समाप्ती 25 जुलै शुक्रवारी सकाळी 9:17. तसेच अमृतकाळ हा 24 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजेपासून 3 वाजेपर्यंत असणार आहे आणि राहुकाळ 24 जुलै रोजी 1:30 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. 24 जुलै 2025 रोजी शुभ मुहूर्त आहे. आषाढी अमावस्येला पूजेची पद्धती. अमावस्या तिथी महिन्यातून एकदा येते. हिंदू धर्मात अमावस्या तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे अमावस्येला भगवान विष्णूंची पूजा करणं शुभ मानलं जातं. याशिवाय पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी या दिवशी तर्पण देखील केलं जातं. अमावस्या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचं विशेष महत्त्व आहे. नदीत स्नान केल्यानंतर पितरांना नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी सकाळीच घरातील दिवे, समया, निरंजने, मोठे दिवे घासून पुसून स्वच्छ करायला पाहिजे. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्यांची पूजा केल्या जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून या दिव्यांची पूजा केल्या जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून देखील त्यांची पूजा केल्या जाते. हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेकजण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्यांचाही नैवेद्य दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केल्या जाते. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. लहान मुलं ही वंशाचा दिवा असल्याचं मानलं जातं, म्हणून त्यांना ओवाळायची प्रथा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचं स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिव्याचा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केल्या जाते.
आषाढी अमावस्येला कोणती कामे करू नयेत? ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येला रिक्त तिथी म्हटलं जातं, म्हणजेच या तिथीला केलेल्या कामाचं फळ मिळत नाही. हा दिवस पितरांना समर्पित आहे. अशा स्थितीत कोणतेही शुभ कार्य करू नये. अमावस्येच्या दिवशी महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्री टाळा आणि घरातील तापमान वाढ, मुंडन शुभ कार्य करू नका, कारण यामुळे अशुभ परिणाम मिळतात. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती आषाढी म्हणजेच दीप अमावस्येची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.